सपनों का आकार हम करते साकार, सुखकर्ता नगरी। प्रधानमंत्री आवास योजना अंतर्गत घर फक्त 13,50,000 पासून सुरुवात। साईट सुखकर्ता नगरी, डोंगरगाव जवळ, वर्धा रोड, नागपूर। उद्घाटक माननीय श्री नितिनजी गडकरी, केंद्रीय मंत्री, रस्ते वाहतूक व महामार्ग, भारत सरकार। ऑफिस फ्लोअर 14, सुखकर्ता नगरी, शांती अपार्टमेंट, वर्धा रोड, चिंच भवन, नागपूर। Email office.sukhkartanagari@gmail.com, www.sukhkartadevelopers.com। Contact 8830496884, 8379059222।
घेतली ते विशाल चौधरीजी आणि आपलं नाव विसरलो, संदेश इंगलकरजी, हा, आणि उपस्थित सर्व मान्यवर बांधवांना आणि बहिणींनो, प्रत्येक गरीब माणसाचं स्वप्न असतं की आपल्या स्वतःच्या मालकीचं सुंदर घर आयुष्यात व्हावं आणि त्याची स्वप्नपूर्ती आज आपली होते आहे. याबद्दल ज्या ज्या लोकांनाही घरं मिळत आहेत त्या सगळ्यांना त्यांच्या उज्ज्वल भविष्याकरता मी मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो आणि त्यांचं अभिनंदन करतो. मला अतिशय आनंद आहे की आत्ताच अशोकजींनी सांगितलं, ती विशालची कहाणी सांगितली की एखादा माणूस आपल्या जीवनामध्ये संघर्ष करत करत, मेहनत करत करत कसा मोठा होतो याचं हे उत्तम उदाहरण आहे. आणि म्हणूनच अशोकजींनी मला आग्रह केला की त्याला आशीर्वाद देण्याकरता या कार्यक्रमाला तुम्ही या आणि त्यांच्या म्हणण्याखातरच मी या कार्यक्रमाला आलो. आयुष्यामध्ये कधी ऊन असतो, कधी थंडी असते, कधी प्रकाश असतो, कधी अंधार असतो, कधी आनंद असतो, कधी दुःख असतं. पण जे लोक हिमतीने त्या समस्यांवर, प्रश्नांवर, दुःखांवर मात करतात आणि खऱ्या अर्थाने आयुष्यात विजयी होतात, स्वप्न पूर्ण करतात, तसं उदाहरण विशालचं आहे. आणि या ठिकाणी संघर्ष करून त्यांनी हे उत्तम यश मिळवलं आणि आज या ठिकाणी मोठी नगरी वसवली. मला अतिशय आनंद आहे की सध्या वर्धा रोडच्या दोन्ही बाजूला विकास गतीने होतो आहे आणि म्हणून या ठिकाणी येणारा जो नॅशनल हायवे आहे तोही आता 4 लेनचा 6 लेन करण्याचा आम्ही निर्णय घेतला, त्याचंही काम सुरू झालेलं आहे. नागपूरची मेट्रो पण आता बुटीबोरीपर्यंत येणार आहे, त्याचंही काम सुरू झालेलं आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात आपल्याला सगळ्या सुविधा या ठिकाणी प्राप्त होतील. याच भागातून जर रस्ता झाला तर मी अंडरपास टाकून देईन, म्हणजे तुम्हाला इतकं फिरून येण्याची गरज पडणार नाही. पण त्याकरता त्या रोडपर्यंतच्या जमिनीचा रस्ता मात्र तुम्हाला करावा लागेल.
कारण तो जर तुम्ही केला तरच त्याला एंट्री देता येईल. मला आपल्या सगळ्यांना शुभेच्छा द्यायच्या आहेत. एकच विनंती करायची आहे की या ठिकाणी या भागामध्ये झाडं कमी आहेत आणि आपल्या सगळ्यांचं जीवन सुखी, समृद्ध, संपन्न करायचं असेल तर पर्यावरणाची रक्षा केली पाहिजे. आणि ती जर करायची असेल तर दोन गोष्टी जरूर करा की या भागात जेवढी हिरवी झाडं करा, हे तुम्हाला सोपवणार आहेत, तुमची असोसिएशन पुढे मेंटेन करणार आहे. त्यामुळे या भागात सगळी सुंदर हिरवी मोठी झाडं 3 मीटरची तुम्ही लावून हा परिसर हिरवा केला तर तुमचं जीवनही सुखमय आणि हिरवं झाल्याशिवाय राहणार नाही. जरूर याकरता प्रयत्न करा. या भागामध्ये पाण्याची कमी आहे आणि म्हणून धावणाऱ्या पाण्याला चालायला लावा, चालणाऱ्या पाण्याला थांबायला लावा आणि थांबलेल्या पाण्याला जमिनीला प्यायला लावा. गावातलं पाणी गावात, घरातलं पाणी घरात आणि शेतातलं पाणी शेतात. मी हे काम सातत्याने करत असतो. मला 13 डिलिट्स मिळालेले आहेत, डॉक्टरेट्स, आणि आता 2 तारखेला पुन्हा डेहराडूनला मिळणार आहे. तर मी सातत्याने जलसंवर्धनात काम करतो आणि त्याच्यामुळे जर पाणी आलं तर आपल्या भागातले प्रश्न सुटतील. या भागात सोलर एनर्जी तयार करा. मी पण अशी एक स्मार्ट विलेज तयार करतोय बेल्याला. आणि मी असा माझा अर्थात माझं सामाजिक कार्य आहे की 500 स्क्वेअर फुटाचं घर आणि आयुष्यभर वीज मोफत, पाणी मोफत आणि 5 लाख रुपयात घर देणार आहे. सुखमय हो, सुसह्य हो. आपल्या सगळ्यांना या सुखकर्ता नगरीमध्ये सगळे दुःख हरतील आणि तुम्हाला सगळ्या.